himayatnagar nagarpanchayat निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची आढावा बैठक संपन्न. प्रभागनिहाय नियोजन, मतदार यादींची शुद्धता आणि एकजुटीवर भर देण्याचे आवाहन. आगामी होऊ घातलेल्या नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी उमेदवारांची निवड जनमताच्या आधारे होणार असून कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रभागात मतदार यादी तपासणी करावी. प्रत्येक बूथवरील कार्यकर्त्यांनी मतदार याद्यांमधील घोळ शोधून आवश्यक हरकती दाखल कराव्यात आणि एक एक मत जोडण्यावर भर द्यावे, असे आवाहन माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी केले. हिमायतनगर येथील श्री साई मंदिराच्या परिसरात nagarpanchayat सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं काँग्रेस पक्षाची महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. पक्ष संघटन बळकट करण्यासाठी आणि आगामी रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, जिल्हाध्यक्ष राजेश पावडे, maharashtra प्रदेश प्रभारी सतीश पाचपुते, प्रदेश उपाध्यक्ष सुरेंद्र घोडजकर याशिवाय स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल आमचे nanded येथे खासदार कल्याण काळे यांच्या उपस्थितीमध्ये एक आढावा बैठक झाली. त्यामध्ये आदरणीय माजी आमदार माधव जवळगावकर साहेब सुद्धा होते. काल nandedमध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पूर्ण जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला आणि एक आमची रणनीती ठरवली की म्हणजे आमच्या प्रकारे कसं कसं करायचं, कोणत्या उमेदवाराला घ्यायचं, काय नाही, काय काय करायचं, त्या हिशोबाने आमच्या अंतर्गत रणनीती ठरलेली आहे. त्या अनुषंगानं आज जवळगावकर साहेबांच्या यांनी सांगितले की आज हिमायतनगरमध्ये आपल्याला meeting घ्यायची आणि त्याचं मी अभिनंदन यासाठी करेल की nanded जिल्ह्यात पहिली meeting आज जवळगावकर साहेबांनी himayatnagar येथे घेतलेली आहे. आणि जवळगावकर साहेबांचं काम आणि कामाची पद्धत हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. सर्व याद्या विद्या सर्व बाबतीमध्ये परफेक्ट त्यांचं काम आहे. त्यांचे तालुका अध्यक्षाचे काम आहे आणि म्हणून ते आजच्या meeting ला जवळपास इथं 2-2,500 3,000 म्हणजे युवक मंडळी जमली होती. कारण लास्ट आवरमध्ये आम्ही आल्यानंतर आम्हाला यायला उशीर झाला आणि इतका वातावरण चांगलं आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे जवळपास 100-125 अर्ज आलेले आहेत आणि अजूनही येतील. नगराध्यक्षाच्यासाठी सुद्धा जवळपास 8, 9, 10 अर्ज आलेले आहेत. यातून एक अंदाजा घ्या की लोक किती इच्छुक आहेत. कारण या सरकारनं, मागच्या सरकारनं निवडणुकाच न घेण्याचं ठरलं होतं. आता जवळगावकर साहेबांनी भाषणामध्ये सांगितले बाबा अजून काही सांगता येत नाही, पण निवडणुका त्याला आता यावेळेस घ्याव्याच लागतील, कारण न्यायालयानं त्याला चपराक दिलेली आहे. त्या अनुषंगानं जिल्हा परिषदच्या निवडणुका असो, तुमच्या nagarpanchayat असो, आणि मी तुम्हाला आत्मविश्वास सांगतो की येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसचीच म्हणजे मंडळी निवडून येईल आणि सत्ता काँग्रेसचीच येईल.
निवडणुकीच्या अनुषंगाने himayatnagar नगरपालिकेचं आरक्षण होऊन माझ्या मते 8 दिवस झाले आणि आज एक कार्यकर्त्याशी, हितगुज कार्यकर्त्याशी चर्चा करण्याच्या संदर्भामध्ये जिल्हा अध्यक्ष आमचे राजेशजी पावडे आणि आमचे प्रभारी सतीशजी पाचपुते असतील, या ठिकाणी आमचे घोडजकरजी, या सगळ्यांना बोलून या ठिकाणी एक आढावा बैठक घेतली आणि सगळ्या इच्छुक उमेदवाराला एवढंच सांगितलं की आपल्याला या ठिकाणी सगळ्याला एका जुटीनं, एका जीवाने या ठिकाणी निवडणूक लढवायची आहे. आणि ठीक आहे, आमच्याकडे आज माझ्या मते जवळपास 100-125च्या वर इच्छुक उमेदवाराचे फॉर्म आले आणि अजूनही तेवढेच फॉर्म, म्हणजे एवढे त्या ठिकाणी उमेदवारांचा इच्छुक आहे, उमेदवारामध्ये एवढं त्या ठिकाणी जल्लोष आहे की अजूनही त्या ठिकाणी एक 2-4 दिवसामध्ये फॉर्म जवळपास 200-250च्या जवळ हे फॉर्म जातील. आणि हे सगळं आल्यानंतर सगळ्यांना एवढंच सांगायचं होतं की बाबा जे काही आपण या ठिकाणी उद्याची नगरपंचायतीची असो, जिल्हा परिषदेची निवडणूक असो, पंचायत समितीची निवडणूक असो, हे आपण जे ठीक आहे उमेदवार मागणे विचार प्रत्येकाला वाटते की आपल्याला उमेदवारी मिळाली पाहिजे. हे उमेदवारी आम्ही सगळ्या उमेदवारी फॉर्म घेतल्यानंतर आम्ही पूर्ण चाचपणी करू. शहरामध्ये आम्ही सगळी माहिती घेऊ, तालुक्यामध्ये ग्रामीण भागात माहिती घेऊ आणि जनतेच्या इच्छेनुसार जनता ज्या उमेदवाराला प्रायोरिटी देईल, ज्या उमेदवाराच्या नावाला जास्त पसंती देईल, अशा उमेदवाराला आम्ही त्या ठिकाणी निश्चित विचार करा, कारण शेवटी जनतेच्या मनातला उमेदवार देण्याचा आम्ही या ठिकाणी 100% प्रयत्न.